हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगलेच असतील. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे कामापासून आणि अ, थोडीफार काम झा कामं झालेले आहेत आणि बाकीचं अजून बरंच तसं बाकी आहे. जेवण बनवायचं बाकी आहे आणि अ, फरशी पुसायची आहे आणि कामं काय होतच राहतील. <laughs> आणि आज हॅप्पी आहे मी, कारण की आज येते मम्मी, राणी आणि तिची मुलगी किट्टू, तिघंजणं येतात आहे आणि बाबू येणार आहे उद्या. तो जॉबवरून उद्या सं रात्री येईल तो. आणि गुड्डी येणार आहे सॅटर्डेला, म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी येणार आहे. तर खूप खुश आहे, सगळे येणार आहेत माझ्याकडे. आणि मम्मी विहाचा फर्स्ट बड्डे होता गुड्डीच्या मुलीचा, त्यावेळेस आली होती. त्यावेळेस मम्मी आणि बाबू आला होता. आणि आता सगळे येणार आहेत तर खूप छान वाटतंय, सगळे येणार आहेत माझ्याकडे तर. आणि खूप खुश आहे, एक्सायटेड पण आहे की सगळे येतात आहे. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि प्रयत्न करेल की डेली ब्लॉग बनवण्याचा, कारण की पॉसिबल नाही होत <laughs> कधी कधी, त्यामुळे नाही बनवत. पण ठरवलं आता की जेवढे दिवस ते आहेत तेवढे दिवस ब्लॉग करूया आपण. रक्षाबंधनसाठी सगळे माझ्याकडे येतात आहे आणि आता ते लोक निघालेले आहेत. त्यांची दादरवरून बारा बावीसची की पंचवीसची ट्रेन आहे आणि ते आता माझ्याकडे पोचतील साडेचार किंवा पावणे पाचपर्यंत घरी येतील. तर त्यांनी काही फक्त नाश्ता करून निघाले असतील ते, कारण की सकाळी नऊ किंवा दहा वाजता त्यांनी घर सोडलं असेल. आणि म्हणून म्हटलं काहीतरी बनवून घेते मी पटकन. त्यासाठी म्हटलं चला आधी बनवून घेते, त्यांच्यासाठी जेवण बनवते, मग काय गप्पा होतच राहतील.
झालं जेवण माझं बनवून, भाजी झाली, भात भाकरी केल्या आणि किचनसुद्धा सगळं आवरून घेतलं. आता वाट बघते त्यांची की कधी येतील. चार वाजलेले आहेत, साडेचार पाच पर्यंत येतीलच. बघू आता कधी येतात.
आय.
हाय
कोण आलं? कुठे आलं? हाय हाय कर, हाय कर मम्माला.
बोला, कशी तू?
बाकी या.
कुठे?
ना आया.
आय.
मम्मी बरी आहे ना?
भाऊ बरे, तू बरे?
हा.
भाऊ बरेच ना?
आय.
बरोबर.
चल. काय रे? हा?
फोटो फोटो दा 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 आले दा पादे मला पादे पादे पादे
ये.
पप्पी दे, पप्पी दे.
पादे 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 दे.
किटू ए बोला, हाय.
हाय कर. दे दे दे
पप्पी दे. हा. कुठे आली तू?
दे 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 दे.
कुठे? दादू,
दादू दादा
दादू.
तू कुठे आली?
दादा. उतरायचं उतरायचं.
मम्मी बघा काय काय घेऊन आली मुंबईहून. शेवग्याच्या शेंगा, ह्याला काय बोलतात?
माठ माठ.
माठ.
हा माठ.
मोठं
अजून
माठ.
माठाची ती भजी पण निघते चांगली
बरंच काय काय घेऊन आली.
एक हा नाही.
आणि ते देठा देठ आहे ना, ते कालवणाला नाही.
हे खाऱ्या पाण्यातले आंबे. हम्म अजून बापरे, मच्छी, सुकी मच्छी सुद्धा घेऊन आली.
पुढची दहा वेळा सांगते, हीच ना माझी मच्छी,
माझी
हा,
दुसरी नाही ना, तिला देईल.
चमचे सुद्धा घेऊन आली.
चार.
शेवटी आईची माया वेगळीच असते.
हं.
मम्मीने मच्छी सुद्धा आणली आहे. ही कोळंबी आणलेली आहे. मसाला ला मसाला की काय, हळद लावून का?
हळद आणि मीठ लावून आणले.
हळद आणि मीठ लावून. आणि याच्यामध्ये आहे कुपा,
कुप्पा मच्छी, अ, पाण्यातले आंबे दोन, एक कच्चा आंबा गतवाटी आणला मी खास तो.
गतूसाठी घेऊन आली. हो बापरे, कशा कसं कसं ई लागेल
लागेल लागेल. ठेवून दे त्याला, ठेवून दे ताई, ठेवून द्यायला, ठेव ह्याला.
लागेल. हा, हे नको, बॉल देऊ तुला खेळायला. दिमू, तुला आवडलं? तू पहिल्यांदा आली ना?
हो.
हा दे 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 बाबू, दे तिला, दे धीमूला, दे धीमूला दे. अरे
हो, जम्प कर, जम्प कर, मम्माला जम्प करून दाखव, मला जम्प.
दाखव, जम्प कर, कशी करते.
आ
वन टू, एवढं.
एवढा चांगला जम्प कर.
आ आ हा, हे बघ दादा करतोय, बघ दादा करतोय.
जम्प जम्प, तू कर जम्प.
हे इग्नोर करा, हे माझ्या मुलाचे पराक्रम आहेत. हे इथे आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे बघा इथे, हे सगळं ह्याने केलंय, ह्याने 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 केलं, ह्याने. <laughs> तू केलं ना हे कलर सगळं, तू लावलंस ना, तू लावलंस ना हे कलर? काय हम्म नाच नाच. दिमू अरे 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 अरे
ए.
चला आता आपण जेवून घेऊया.
हा चालेल, जा फ्रेश हो तुम्ही.
किती वाजले? पाच वाजले, अजून आमचं जेवण नाही. मी पण ह्यांच्यासाठी थांबलेली. आता आम्ही बसतो सगळेजण जेवायला. मम्मीने आणली मिठाई आणि मॅगी सुद्धा घेऊन आली नातीसाठी.
ए हो बाबू.
मम्मा. आणि हे बघ, ही साडी मम्मी तुला बाबूने घेतली, बघ कशी छान आली.
हम्म. हा.
हम्म.
हम्म.
छान आहे ना राणी?
हो, छान.
बघ ना साडी बघ किती छान आली आहे.
अरे हा, खरंच खूप छान आहे. मी आता बघते. वाव,
कलर पण खूप मस्त आहे.
कलर पण छान आहे.
कलर छान आहे आणि हलका आहे एकदम, हलकी साडी आहे, हेवी नाही आहे.
हा
थोडं टिश्यूच आहे पण सॉफ्ट टिश्यू आहे.
हो,
हम्म, मस्त एकदम छान आहे.
ब्लाऊज पण छान आहे, मस्त छान मम्मी शिवायला ते.
हम्म. हे ट्रेंडिंग आहे ना इथे सध्या.
हा, ट्रेंडिंग आहे साडी.
छान आहे, मस्त आहे.
राणी हा बघ, मी ऑनलाईन मागवलेला. नीता ते खाली पडतं तिकडनं, व्यवस्थित ठेव.
हम्म, छान आहे.
इकडे बघ. हा <laughs>
छान सूट होत आहे का मला?
हा.
घेऊन जाऊ का?
<laughs> दिमू दिमू कर, कशी हसते तू दाखव.
बॉक्स.
किट्टू गाडी.
गाडी गाडी पाहिजे तुला गाडी, घे गाडी.
हा, बसा बसा बसा.
ही बघ, गुड्डी मावशीने गाडी दिलेली दादाला फर्स्ट बर्थडेला.
बाबू टायगर.
खूप छान आहे राणी, ह्याच्यावर मी सुद्धा बसते.
थांब थांब हा, तुला बसवते. इथे बस.
पडेल ती, व्यवस्थित पकड तिला.
हा, बस. हा, हा, फिरा.
हा बघ, अशी इकडे पाय ठेव.
ए पडेल ती.
मी लवकर का ते दिला ठेवलंय सामान त्याला.
मागे मागे, हा मागे मागे व्यवस्थित पकड.
म्याव, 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 वन टू.
पी पी
पप्पा घालवायचं सगळं घालवायचं.
पकडायला लाव तिला राणी.
पकड पकड, तू पकड पकड पकड, हे पकड. प- अगं तू पकड. हा.
हा,
खेळ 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 दिमू.
फोन.
त्याला घेऊन देतो.
संध्याकाळची कामाची सुरुवात झालेली आता. मम्मी बसली तांदूळ साफ करायला. आणि हा बघा, जेव्हा झोपायला लावलं तेव्हा झोपला नाही, आता हा झोपलेला आहे. आणि किट्टू सुद्धा झोपली, राणीने तिला जवळ घेतलं आणि झोपवलं, तिचा सुद्धा आराम चाललाय.
अरे पण ते कोणाला टाकायला लावलं?
आणि आता किचनमध्ये पसारा पडलेला आहे, कारण की मम्मी सगळे आल्यानंतर आम्ही जेवायला बसलो, जेवण झालं तर ते तसंच सगळं पडलेलं आहे. आता आवरते पटापट. आणि मम्मीने जी मच्छी आणली तीच आता भाजी मम्मीला करायला लावते मच्छीची. कुपा आणि कोळंबी आणलेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते की मम्मी भाजी <laughs> करते ती सुद्धा दाख. मम्मीने मच्छी आणलेली भरून ठेवते, ह्या वाकट्या एवढ्या आणलेल्या तिने.
काय दे मला, काय दे?
आणि हे बोंबील मांदेली सगळं भरूनच साफ करून आली मम्मी. आता हे सगळं ठेवून देते व्यवस्थित आणि नंतर मग बाकीची कामं करते.
आणि खारा मासा सुद्धा आणलेले. खारा मासा, बांगडा बांगडा. मम्मीने मम्मीने बनवलेली आहे भाजी. हे बघा, कोळंबी, त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत आणि बटाटे सुद्धा आहे. बटाटे शिजल्यानंतर खाऱ्या पाण्यातला आंबा टाकणार आणि पीठ मळून ठेवलंय. बाकी वरण भात सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे आता सगळं. मम्मी करते इथे मच्छी फ्राय. सगळे मसाले, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण ना मम्मी, ह्याची पेस्ट बनवून मिक्स केलेली आहे आणि मसाले टाकलेले आहेत.
हम्म.
मी इथे भाजी होते. बटाटे शिजलेले आहेत, आता भाजी भरले. मम्मी त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकते आणि ह्या कैऱ्या सुद्धा टाकणार आहे. मस्त सुगंध सुटलाय भाजीचा. किती दिवसाने मम्मीच्या हातचं खायला मिळणार आहे आज. वाव, ओ एम जी. इथे मस्त पोहा फ्राय होतोय. मच्छी झालेली आहे फ्राय. वाव, मस्त भाजी पण होते इथे. पूर्ण ठसका घरभर सुटलाय. बाहेर खेळायला लागला. जा जा जा, पळ पळ, पकड पकड, जा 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 जा. जेवण झालं, त्यानंतर घरातली कामं आवरली, मुलांना भरवलं आणि खूप छान वाटलं.
Papa, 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 papa.
हो हो हो, पप्पा आहेत आहेत. हां, खूप छान वाटलं. घरी सगळेजण आले आणि मुलं सुद्धा खूप खुश होते, खेळत होते. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेलच, कसे खेळतात आहे, मस्ती करतात आहे. आणि असा होता हा आजचा माझा दिवस. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. बाय कर.
Bye.